पीएमआरडीए वाघोली ग्रामपंचायत आणि पीएमसी यांच्याकडे मी नक्कीच येथील समस्यांचा पाठपुरावा करेन आणि तीन महिन्यातून किमान एकदा मी येथील स्थानिकांची भेट घेईल, असे आढळरावांनी सोसायटीतील नागरिकांना वचन दिले. वाघोली सहित संपूर्ण शिरूर मतदारसंघातील समस्यांवर तोडगा काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी आढळरावांनी उपस्थितांना केले. यावेळी विधानसभा संयोजक शिरूर हवेली प्रदीप कंद, अध्यक्ष हवेली तालुका भाजप संग्राम गावडे, उपाध्यक्ष भाजपा पुणे दादासाहेब सातव, युवा जिल्हा प्रमुख पुणे गणेश सातव पाटील, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप सातव, युवा सेना शहर प्रमुख वाघोली यश सातव, युवा सेना मंगेश सातव, प्रदेश उपाध्यक्ष किसान मोर्चा भाजप दादासाहेब सातव, उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी उमेश उंद्रे, पुणे जिल्हा महिला मोर्चा सरचिटणीस योगिता सातव, सोशल मीडिया अध्यक्ष अश्विनी पांडे, जिल्हा सचिव भाजप मोहन अण्णा शिंदे, महिला मोर्चा वाघोली अध्यक्षा विद्या पाटील, युवा मोर्चा पुणे जिल्हा उत्तर अध्यक्ष संदीप सातव, सरचिटणीस हवेली विजय जाचक, माजी उपसरपंच शांताराम बापू कटके, युवा सेना जिल्हा संघटक गणेश मस्के, उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे जिल्हा गणेश सातव, माजी उपसरपंच महेंद्र भाडळे, माजी पंचायत समिती सदस्य श्याम गावडे, वाहतूक सेना राजेंद्र तांबे आदी उपस्थित होते.
आपण सर्वजण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, महाराष्ट्राच्या जनतेच्या गळ्यातले ताईत, ज्यांना सर्व पक्षातले लोक आदरानं पाहतात, असे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी गेल्या दहा बारा दिवसापूर्वी सर्व मनसैनिकांच्या समोर जाहीर सभा घेऊन महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला हे जाहीर केलं आणि महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षामध्ये एक चांगला आनंदाचं वातावरण निर्माण झालं. आणि त्याचाच भाग म्हणून आज आपण या ठिकाणी शिरूर हवेलीतले सर्व प्रमुख महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या बैठकीचा उद्देश आपल्या सर्वांचा माझ्यासमोर ओळख करून देणं किंवा परिचय करून देण्याचा हा कार्यक्रम, की जेणेकरून उद्यापासून परवापासून या कार्यक्रमाला, प्रचाराच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आणि म्हणून हे मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले मनसेचे आदरणीय पक्षनेते राजेंद्र उर्फ बाबू वागसकर, त्याचप्रमाणे बाळासाहेबजी शेळके, त्याचप्रमाणे नरेंद्रजी तांबोळी, आपले जिल्हा प्रमुख रामदासजी दरेकर, त्याचप्रमाणे माजी पंचायत समिती सदस्य सविताताई दरेकर, बाळा शेडगे, त्याचप्रमाणे हेमंताबा बदके, महबूबभाई सय्यद, बाळा शेडगे, प्रभू प्रदीपदादा कंद, माझ्यासोबत आलेले सर्व आमचे सहकारी, आमचे ह्या विभागाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय दिलीप भालेकर, वाघोली गावचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शांताराम बापू कटके, याच गावचे आमचे सगळे सहकारी, मी आता नावं घेत नाही, आमचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझा माझा जुना सहकारी वाघोलीमध्ये आल्यावर आम्ही आवर्जून भेटतो असे आमचे गणपताबा आणि सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीची तयारी, निवडणुकीचं रणशिंग. वाढदिवसाच्या दिवशी जेव्हा संजय राऊत लांगेवाडीला आले माझ्या निवासस्थानी, त्यावेळेला त्यांनी कार्यकर्ते असे पाचशे कार्यकर्ते माझ्या निवासस्थानी बसले होते वाढदिवसाच्या निमित्ताने, आणि त्यावेळेला त्यांनी जाहीर केलं की ह्या वेळेला दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आढळराव संसदेमध्ये जातील. अरे म्हटलं कसे जातील? मी त्यांच्या कानात बोललो, इथं अमोल कोल्हे खासदार आहे आणि आपली महाविकास आघाडी आहे, कसे जातील? तर तुम्ही काळजी करू नका. भाषण झाल्यावर मला म्हणे तुम्हाला शिरूरमधून नाही पुण्यामधून लोकसभेतून जायचं. म्हटलं हा वेळपटपणा कोणी सांगितलं आणि माझी संमती तर नाही आहे, मी शिरूर माझं सोडून कुठं पुण्याला जाऊ आणि काय मला संमत आहे पुण्याला निवडणूक लढवायला? नाही नाही म्हणे आमचं आघाडीमध्ये बोलणं झालं, काँग्रेस तयार आहे. म्हटलं काँग्रेस तयार असेल, उद्धव साहेब तयार असतील, तुम्ही असतील, मी तयार नाही, मला नाही लढायचं. मग त्यांनी उद्धवजींना फोन लावला, म्हणे ते आढळराव असं असं म्हणतात. मी त्यांना विचारलं काय तुम्ही असं सांगितलं पुणे लोकसभेबद्दल? तर हो म्हणाले. म्हटलं बघा उद्धवजी असं आहे, मी तीन टर्म खासदार आहे, माझी खासदारकी झाली आहे, बस झाली आता. उगाच तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर काँग्रेस पक्षाबरोबर संघर्ष करायचा, जागा मागून घ्यायचा, तर मला काही फारशी इच्छा नाही आहे. तुम्ही फक्त मला ताकद द्या, इथं शिवसेनेचा भविष्यामध्ये संघटना वाढवण्यासाठी ताकद द्या. दुर्दैवाने ते काही झालं नाही आणि तो विषय असाच बारगळत गेला. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये नवीन सरकार आलं. सांगण्याचा उद्देश की मी तेव्हा त्यांना बोललो होतो की मला काही लढू नका, मला निवडणूकही नको आहे. पण ज्या वेळेला नवीन सरकार आलं, देवेंद्रजी आणि एकनाथभाई शिंदे त्यांनी मला बोलून सांगितलं की तुम्ही काम करताय, मतदारसंघामध्ये फिरताय, आम्ही तुम्हाला ताकद देऊ, तुम्ही मतदारसंघातून लढण्याची तयारी करा. आणि त्याच्यामुळं गेले दीड वर्ष तर मतदारसंघामध्ये पायाला मेहंदी लावल्यासारखा मी फिरतो. एकही गाव म्हणजे एखा काही गावांचा अपवाद वगळता सगळ्या गावात निधी टाकला. मी जो खासदारांना एकाही गावातून केला, त्यांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, निवडून गेलेल्या खासदाराचा ऐंशी टक्के निधी परत गेला. पण मी जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचा निधी आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्रच्या माध्यमातून, नंतर अजितदादांच्या माध्यमातून निधी आणला. उद्देश हाच आहे की बाबा विकास कामं करा. आता मी निवडणुकीला का उभं राहिलो की मला चौथ्यांदा खासदार व्हायचं, चांगलं व्हायचं वगैरे असं काही नाही. माझ्या दृष्टीनं मला ह्या मतदारसंघातले विकास कामं करायचे. मला खासदारकीपेक्षा मी कसंही माझ्याकडे अनेक संस्था आहे, कंपनी आहे, अमेरिकेत घर आहे, सगळं काय, मला तशी गरज नव्हती काय. पण मी ज्या माझा जुना सहकारी वाघोलीमध्ये आल्यावर आम्ही आवर्जून भेटतो असे आमचे गणपतआबा आणि सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीची तयारी, निवडणुकीचं रणशिंग फुकलंय आणि येणाऱ्या तेरा मेला या निवडणुकीचं मतदान होणार आहे. चार दिवसापूर्वी मी आणि वागसकर, साईनाथ बाबर आम्ही सगळेजण हडपसर या ठिकाणी बसलो आणि सांगितलं की आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर एकदा बैठक घेऊन कार्यक्रमाला किंवा प्रचाराला सुरुवात करायची, त्यासाठी आपण विचारविनिमय करू. त्या, त्या, त्यांनी सांगितलं की आज माझा या ठिकाणी दौरा आहे, तर इथंच आपण सगळ्या या विभागातल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना बोलून अशा प्रकारच्या सूचना देऊन प्रचाराचं मार्गदर्शन करा. निवडणुकीला आता वीस बावीस दिवस राहिले, त्यामध्ये काही गोष्टी मला आवर्जून सुचवाव्या लागतात. मगाशी आपण कुठेतरी बोललो की राजसाहेबांनी नरेंद्र मोदीजी असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील, अमितभाई असतील, यांच्यासमोर ज्या प्रमुख मागण्या मांडल्या, मागण्या म्हणजे महाराष्ट्राच्या हिताच्या, त्यामध्ये प्रामुख्यानं मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा ही एक प्रमुख मागणी आहे. आणि याबद्दल मी बाबू आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो, एक सहा वर्षापूर्वी, सहा सात वर्षापूर्वी मी या संदर्भातलं अभ्यासपूर्वक भाषण संसदेमध्ये ज्या दिवशी मराठी भाषा दिन असतो त्या दिवशीच मराठीमधून भाषण केलं होतं आणि त्याच्यानंतर राज्य सरकारचा प्रस्ताव येणं ह्या गोष्टी पाठपुरावा करून केलेल्या आहेत. परंतु राजकीय इच्छाशक्ती असल्याशिवाय अशा प्रकारच्या प्रश्नाला वाचा फुटत नाही. आता राजसाहेबांनी लक्ष घातलं म्हटल्यावर नक्कीच आम्ही सगळेजण त्या पाठीमागं राहून हा प्रश्न सोडवण्यासाठी, तडीस नेण्यासाठी प्रयत्न करू. आता राहिला प्रश्न मतदारसंघाच्या प्रचाराच्या संदर्भात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही लढाई विकास काम विरुद्ध सोशल मीडिया अशाच प्रकारची लढाई आहे. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की पाच वर्ष मी पराभूत झालो तरी आपल्या मतदारसंघामध्ये सगळं काही बाजूला ठेवून मी मतदारसंघाचे दौरे करतो. आपल्या बहुतेक पदाधिकाऱ्यांच्या प्रत्येक गावामध्ये काही ना काही निधी पाच वर्षामध्ये खासदार नसताना मी टाकलेला. माझ्या दृष्टीने उद्देश हा नव्हता जेव्हा पराभूत झालो तेव्हा मला लढायला लागेल किंवा पुन्हा खासदार व्हायचं असे काही मनात नव्हतं. एक योगायोगानं संधी आली म्हणून काय मी पाच वर्षापासून इच्छुक आहे असे काही नव्हतं. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर दोन हजार बावीसमध्ये.
Nandu Borade, star Maharashtra news, Pune.